माहेगाव देशमुख शिवारात बिबट्या विहिरीत पडल्याचे आढळून आल्याने परिसरात खळबळ. माहेगाव देशमुख शिवारात विजयराव मोहिते यांच्या शेतातील विहिरीत बिबट्या पडल्याचे आढळून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. यावेळी माहेगाव देशमुख येथील ग्रामपंचायत कर्मचारी मारुती धोत्रे यांनी तत्काळ कोपरगाव वन विभागास कळवले व वनपरिक्षेत्र राहुरी येथील वाय जे पाचरणे कोपरगाव अतिरिक्त कामकाज बघत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वनविभाग कर्मचारी श्रद्धा पडवळ, सागर इंदरखे, समीर सय्यद, वैभव गोसावी यांनी मोठ्या रेस्क्यू अखेर बिबट्या पिंजराबंद केला. यावेळी माहेगाव देशमुख व कोळपेवाडी ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले.